माणगाव येथील स्वगावी रामनवमीच्या उत्सवाला गेलेल्या कुटुंबावर अपघाताने आघात केलाय. कारच्या अपघातानं पोलीस शिपायाचं अख्खं कुटुंबच हिरावून नेलंय. दोन चिमुकल्यासह आई वडिलांचा अपघातात मृत्यू. वर्ध्यातील ही घटनाच थक्क करणारी आहे. वर्ध्यात सर्वत्र शोक व्यक्त होत असताना पोलीस शिपायांच्या कुटुंबासोबत राहणारे शेजारी, मित्रपरिवार आणि पोलिसातील सहकाऱ्यांच्या वेदना मुस्कान हिरावणाऱ्या आहे. अख्खं कुटुंब अपघाताने हिरावलं गेलं. पोलीस प्रशासनात देखील चिंता आहे. वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर वर्धा मार्गावर कारचा भीषण अपघातात 4 जण ठार झाले आहे. या अपघातात पोलीस कर्मचाऱ्यासह पत्नी, मुलगा, मुलगी यांचा मृत्यू झालाय. कारने जात असताना रस्त्यावर रानडुक्कर आडवे आल्याने हा भीषण अपघात समुद्रपूर वर्धा मार्गावर तरोडा शिवारात साखरा फाट्याजवळ घडलाय. समुद्रपूर तालुक्यातील मूळचे माणगाव येथील राहणारे प्रशांत वैद्य 2008च्या बॅचचे पोलीस कर्मचारी म्हणून कार्यरत होते. वडनेर पोलीस स्टेशन येथे पोलीस शिपाई म्हणून कार्यरत असलेले प्रशांत वैद्य रामनवमी उत्सवानिमित्त आपल्या गावी कुटुंबासह माणगाव येथे आले. रात्री माणगाव येथून परिवारासह कारने वर्धेला निघाले, पण हीच कार रात्र ठरली. रानडुक्कर कारला आडवे आले, कार अनियंत्रित झाली, समोरून येणारा डिझेलचा टँकरला धडकली. पोलीस कर्मचारी प्रशांत वैद्य, त्यांची पत्नी व 2 मुलांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अपघातात प्रशांत वैद्य यांची पत्नी प्रियंका आणि मुलगा प्रियांश आणि मुलगी मुस्कान ठार झाले. आई वडिलांसह चिमुकल्यांचा, भावंडांचा असा दुर्दैवी मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे, सर्वत्र शोक व्यक्त होत आहे.
दिनांक 7 तारखेला प्रशांत वैद्य नामक कर्मचारी आपले आहेत. त्यांची पोस्टिंग पोलीस ठाणे वडनेर या ठिकाणी आहे. ते त्यांच्या मूळ गावी माणगाव या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमाकरता परिवारासह गेलेले होते. ते रात्री कार्यक्रम आटपून त्यांच्या चारचाकी वाहनाने वर्धेकडे जात असताना तरोडा गावाजवळ त्यांचा अपघात झालेला आहे. ते चारचाकी वाहनाने जात असताना रस्त्याच्या मध्ये अचानकपणे रानडुक्करमध्ये आल्यामुळे त्याची धडक गाडीला लागली. त्यामुळे गाडी अनियंत्रित होऊन उजव्या साईडला गेली आणि समोरून येणारा टँकर वाहन चालक आहे, टँकर वाहनावरती धडकली. त्यामुळे या अपघातामध्ये त्यांची पत्नी प्रियंका वैद्य आणि 2 मुलांचा अपघाती मृत्यू झालेला आहे. सदर प्रकरण पुढील तपास आम्ही करत आहोत. याच्यामध्ये ही घटना अत्यंत दुर्दैवी घटना आहे. या घटनेचा आम्ही तपास करत आहे की ते अचानकपणे रानडुक्करमध्ये आला होता, त्यावेळेस गाडी कोणत्या साईडला टर्न झाली होती, समोर येणाऱ्या वाहनाचा वेग काय होता, या सगळ्या मुद्द्यांवर तपास करून आम्ही पुढची कारवाई करणार आहे याच्यामध्ये.